श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ही एकात्मतेच्या तेवढी जिव्हाळ्याची आहे. आज या गावच्या पदावर सन्माननीय सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक संघ आणि या यमाई तुकाई उत्सवाचे सर्व सन्मान्य या ठिकाणचे सभासद असतील किंवा कार्यकारी मंडळ असेल, मला त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे की आपण एवढ्या मोठ्या म्हणजे यात्रा परंतु कुणालाही विनमुख पाठवत नाही. दरवर्षी आपली लापशी आणि चटणी ठरलेली आहे आणि आपल्या सर्वांचं योगदान या यात्रेसाठी फार महत्वाचं ठरत आहे. मला आवर्जून सांगावं लागेल की तालुक्याच्या विकासामध्ये फार मोठी गरुड झेप घ्यायचा प्रयत्न सातत्याने माझ्या या कार्यकर्त्यांचा राहिलेला आहे. कालच्या विधानसभेमध्ये सुद्धा अनेक प्रश्नाला आपण प्रश्नाला त्या ठिकाणी वाचा फोडलेली आहे. या द्रुतगती मार्गाच्या बाबतीमध्ये सुद्धा मी शंभर टक्के ना एक लाख टक्के मी माझ्या शेतकऱ्याच्या बरोबर आहे हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. ही लढाई आपल्याला कोर्टात लढली पाहिजे. हे बाकीच्या गोष्टी ठीक आहे, पेपरला बातमी आणणं, फोटो आणणं, त्याचं कात्रण करणं, तो पुरावा करणं हे ठीक आहे, पण लढाई आपल्याला कोर्टात आणि ह्या कोर्टाच्या लढाईमध्ये माझी जरी इथे जमीन जात नसेल पण माझे मी पालकत्व आहे, त्या कोर्टाच्या खर्चामधला अर्धा खर्च उचलायची जबाबदारी आमदार म्हणून माझी राहणार आहे. काही लढाई एक पाऊल पुढे टाकून लढायची असतात. मी लुटूपुटूच्या लढाई कधीच नाही खेळलो माझ्या आयुष्यामध्ये. खोट्यापणाने कधीच आयुष्यात वागलो नाही आणि वागणार देखील नाही. परंतु आपल्यावर आलेलं संकट हे माझं संकट आहे. आपल्यावर आलेल्या संकटाचा मी सामना करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आता एवढा मोठा उन्हाळा आहे, लोकांना घाई झाली शरद सोनवणे'ला बदनाम करते. आताच म्हणतात पाणी नाही, पाणी नाही, नियोजन जमत नाही. हे सर माझं चॅलेंज आहे. जून पर्यंत आंदोलन कोणी करायचं नाही, एकाला सुद्धा ऑगस्ट पर्यंत कमी पडणार नाही या शब्दात तालुक्याचा आमदार म्हणून शरद सोनवणे आहे. तुम्ही बघा ना इकडे वर जाऊन, या तुम्ही जाऊन आता या तुम्ही बाजूला इकडे तुम्ही राहता, पाणी आले का बरं? भरले का? नाही नाही, खाली शेवटपर्यंत मोरीच्या आत आता मुद्दा इकडून आलोय आज. तो कशासाठी चेष्टा करता?
आमचं राहिलं,
ज्याचं राहिलं तरी भरून घ्या.
पाणीच गेलं मागून. अरे बाटे या काय आवडेल
कुठलं पाणी? अरे भरून घ्यायचं ना बाबा, चालू आहे अजून पाणी.
आहे ना.
असे आपण सगळे म्हणजे लक्षात ठेवा, आपण काहीतरी एवढ्या सभेत बोलायचं म्हणून बोलायचं नाही. तुमचा मला कधी फोन आला, कधी भेटायला आले, काही सारी माणसाला बोलले, कधी मला सांगितलं, कारण पोट दुखलं तरी डॉक्टर बघावा लागतो. आणि शेती करायला सुद्धा घाम गाळावा लागतो आपल्या सर्वांना. पाण्याच्या बाबतीमध्ये आपण स्वयंपूर्ण आहोत. आणि मी माझं लक्ष आहे कोण काय बोलतं, कोण काय बोलतं.
हा हो, मिळणारच आहे ते. अहो सगळे म्हणतात मला मला फोन रात्री अकरा वाजता, बारा वाजता, एक वाजता, साहेब एवढं पाणी आमच्या आयुष्यात आम्हाला कधीच मिळालं नाही आणि हे पाणी तुम्ही आम्हाला दिलंय, माझी जबाबदारीच ती आहे की आपल्याला पाणी देणं माझं काम आहे. त्यामुळे मला तुम्ही नाही तुम्ही आमदार करा शेळके साहेब, तुम्हाला करायची का आमदार करायची का आपल्या कुणाला? आमदारकी असा विषय आहे की त्याला माणूस न दारू पैसा चोवीस तास जागा असावा लागतो. हे कुठल्याही व्यसन करत नाही. ते शंभर टक्के आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा जाणीवपूर्वक फोन उचलतो. तो काय म्हणतोय, त्याचं काय म्हणणं आहे, त्याची काय अडचण आहे, त्याच्यासाठी कुठली पद प्रतिष्ठा आम्हाला लागत नाही. साध्या साध्या माणसाने जे सांगितलं त्या माणसाला काउंटर करायचं, रिटर्न फोन करायचा आणि त्या फोनला आज बघा तुम्हाला जो बिबट्याने हल्ला केला वरती अँब्युलन्स आली, मला फोन केला दोन मिनिटात, तिसऱ्या मिनिटाला माझं अँब्युलन्स तिथं उभी होती, चौथ्या मिनिटाला डॉक्टरची टीम उभी होती. अहो नैसर्गिक संकट आहे, संकटाला सामना करण्याला छाती आम्ही दिलेली आमच्या आयुष्यभर आणि देत राहू. परंतु मी आपल्याला कारण वारंवार सांगितलं, बिलकुल सुद्धा या तालुक्यामध्ये जी लोक घाणेरडे राजकारण करतील ती ह्या मातीमध्ये संपल्याशिवाय राहणार नाही. हा इतिहास सुद्धा या मातीचा हे सुद्धा पण आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. ही वास्तविकता हे आम्ही पाहिलेली आमच्या डोळ्यांनी. मला सुद्धा या तालुक्यामध्ये आमच्या वाडवडिलांना व्यापार करून तीन पिढ्या गेल्या आणि मला राजकारण करून एम डी साहेब मला वीस वर्ष झाली. मी सुद्धा जुना आहे, त्या मुकुंदरावाच्या वास्तुशास्त्राला मी गेलो नाही, माझ्या मनामध्ये ती घरघर आहे. वास्तुशास्त्रीचं अगोदर माझ्या मित्रांचं चुकलं, जायला पाहिजे होतं. म्हणजे साध्या साध्या गोष्टी पॉइंटेड. आता जे सरांची दोन्ही मुलं, आमचा तो आदेश अहो शंभर पैकी नव्याण्णव टक्के या मुलखातला, या मातीतला, या गावातला मुलगा महाराष्ट्राला चॅलेंज करतो, तो मुलगा घडवला आमच्या सरांनी. ती आमची ताकद आहे, ती आमचं आयुष्य आहे. आमची भूमिका सरळ आहे, आम्हाला सर्वांना पुढे जायचं आहे. द्रुतगती मार्गाच्या बाबतीमध्ये जे तुम्ही अडचण सांगितली, जे प्रस्तावित केलं मोहनराव, आपल्याला आपल्याला बिलकुल कायदेशीर लढाई लढावं लागेल. कारण शासन शासनाच्या इराद्याने काम करतं. ते शासनामध्ये जरी बसलो असेल परंतु शासनाला दोन हात करताना नुसते आपल्याला अशा पद्धतीची लढाई लढणार लढता कामा नये. तर आता आपल्याला चॅलेंजेस द्यावे लागतील. मला आता जे काही आवडी सरांनी दाखवलं, एक नकाशामध्ये फुलबीलपणे जो आधीचा म्हणजे पंधरा वीस वर्षापूर्वी ड्राय एरिया आहे तो नकाशा पुन्हा त्यांनी त्याच्या आताच्या असलेल्या अकाउंटेबिलिटीला दाखवलेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी सर्वे दाखवलेला आहे. तर आता हा ग्रीन झोन आहे, संपूर्ण राजुरी आता शंभर टक्के पाण्याखाली आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या शेत्या वाचवल्या पाहिजेत. ही जर शेती एकदा गेली, इथलं आपलं अस्तित्व गेलं की आपण आपल्याला गावाच्या बाहेर जाणं आणि दुसऱ्या ठिकाणी प्रस्थापित होणं हे अतिशय अवघड आहे. राजुरीची एकी, राजुरीचं गावपण तुम्ही सर्वांनी कष्टातून घडवलेलं आहे. मी निश्चितपणे या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना पाचारण करेल. एवढ्याचा उद्याच्या सात तारखेचा मोर्चा होऊन जाऊ द्या.
हा सात तारखेचा मोर्चा झाल्यानंतर ती सुद्धा येणार आहे. हे शेतकरी आपला बाजू म्हणून येणार आहे. राजकारणाची माझी सगळे जोडे बाहेर राहणार आहेत. आणि हे सर्व केलं तर एक चांगला वकील आपण हायर करू आणि शासनाच्या विरोधामध्ये ही केस शंभर टक्के शेतकरी ऍडमिट करतील आणि त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला पुढे जावं लागेल, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. अधिक तर काय बोलत नाही. विकासाच्या बाबतीमध्ये विकासाच्या बाबतीमध्ये आपण निश्चिंत राहा. दिवाळीनंतर या सगळ्या गोष्टीच्या क्रांतिकारी निर्णय होते. मी ही पण विनंती करेन, या इतक्या चांगल्या एरियामधून तुम्हाला रस्ता नेण्यापेक्षा आमच्या आल्या पाठवा जर तुम्ही रस्ता न्यायचा बिचाऱ्याला पैसे तरी मिळतील. आमचा तो वरचा भाग तुमची तयारी करा. हा हा निवेदन त्या सह्या करा, आम्ही घेऊन जाऊ, महसूल मंत्र्यांना भेटू. साहेब तुम्हाला रस्ता पाहिजे, हे घ्या, आमच्या लागत रस्ता आहे, या वरतून आमच्या आल्याकडून. म्हणजे कमीत कमी आपली सगळ्या मंडळाची एक त्या ठिकाणची बाजू तरी आपली भक्कम होऊन जाईल. कारण वरचा भाग आपल्याला माहिती आहे, या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे. तर आपण ह्या गोष्टी सुद्धा करू, त्यांना पर्याय सुद्धा देऊ, परंतु आपण या लढाई लढा हा लढा लढला पाहिजे. आपण सगळ्या मंडळी जो विश्वास, हे प्रेम, ही आपुलकी जो जिव्हाळा मला दिला आणि जो विश्वास ठेवून तुम्ही माझ्या हातावर जी जबाबदारी दिली, ही जबाबदारी अलबतपणे पूर्ण केली जाईल. मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकच शब्द द्या शिवनेरीवर, साहेब आम्हाला एकच द्या, या महाराष्ट्र राज्याचा सगळ्यात विकासाचा मॉडेल तालुका कुठला असला पाहिजे तर तो माझा किल्ले शिवनेरी असला पाहिजे. एवढाच वरदान मी तुमच्यावर करतो. त्यांनी सुद्धा मान्य केलं आहे. सगळ्या नोट्समध्ये आणि सगळ्या योजनेमध्ये फुलफिल करून आपल्या तालुक्याची असली कर्तृत्वाची उंची मोठी जाणार आहे आणि मला त्याच्या मनामध्ये शंका वाटत नाही. आपण सर्वांनी या यात्रेला येणं केलं. वेळोवेळी आमच्याकडे तुम्ही मागणी करताय, ती मागणी करणं म्हणजे आमची जबाबदारी आहे. आम्ही जबाबदारीपासून लांब जाणार नाही. मोहनराव, आपण दिलेला शब्द पाळू, ही लढाई सुद्धा आपण लढू. त्यांना आहे तो रस्ता आपण बदलायला लावू, रस्त्याला विरोध नाही, आमचा कुठल्याही शासकीय कामाला विरोध नाही. काल तुम्ही पाहिला असेल, मी आल्याला दिवसभर फिरलो पायी पायी, आपण पाहिलं सर्वांनी. आणि त्यांना मी सांगितलं, या हाय पॉवर टावरला आमचा विरोध आहे, पण जिथून जातोय त्याला विरोध आहे. आपण जागा बदलू. त्यांनी मान्य केलं, आम्ही पर्याय शोधला. राजुरीचा पण बाबतीतला आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये इरिगेटेड असलेला भाग, जिथं शंभर टक्के बारा महिने आपण पीक घेतो, असा एरियामध्ये आम्हाला जायला आमची बंदी आहे, आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. आम्ही तुम्हाला मार्ग दाखवू आणि त्या पद्धतीने आम्ही तुमच्यावर काम करू, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. आणि आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य परमेश्वराने द्यावं अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.